श्री स्वामी समर्थ. वेळ बदलण्यासाठी वेळेलाही थोडा वेळ द्यावा लागतो. काळ बदलतो, पण तुमचा धीर बदलू देऊ नका. स्वामी समर्थ तुम्हाला योग्य वेळी योग्य दिशेने नेतील. तर स्वामी भक्तांनो, हाच स्वामी समर्थांचा अतिशय गूढ आणि जीवनाला दिशा देणारा उपदेश आहे. आपल्या आयुष्यातील कोणतीही परिस्थिती कायमची नसते. ती चांगली असो वा वाईट, पण त्या बदलासाठी धीर, प्रयत्न आणि विश्वास या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात. स्वामी म्हणतात, काळ तुमच्या विरोधात असला तरी प्रयत्न कधीच सोडू नका. स्वतःला वेळ द्या. प्रत्येक बदलाला त्याचा स्वतःचा वेग असतो. आपण अनेकदा कोणत्या तरी कठीण परिस्थितीत अडकतो आणि लगेचच निराश होतो. पण स्वामी समर्थ सांगतात की जिथे धीर असतो तिथे आशेचा दिवा कधीच विझत नाही. काळ वाईट असेल तरी तो तात्पुरता असतो. सकाळ कधीच कायमची काळोख नसते. जीवनातील प्रत्येक अडचण, संघर्ष, व्यथा ही तुम्हाला अधिक सक्षम बनवण्यासाठीच असते. तुमच्या पायाखालील जमीन मजबूत व्हावी म्हणून कधीकधी जीवन तुम्हाला परीक्षा देतं. स्वामी समर्थ सांगतात, ज्या दिवशी तुम्ही स्वतःला वेळ द्यायला शिकलात त्या दिवशी बदल स्वतः तुमच्या मार्गावर येऊ लागतो. म्हणून घाई करू नका, योग्य वेळेची वाट बघा, पण प्रयत्न मात्र थांबवू नका. चांगला काळ येणारच हा विश्वास मनात ठेवा. तुम्ही घेतलेले पाऊल प्रामाणिक असेल, तुमचा स्वभाव नम्र असेल आणि तुमची श्रद्धा दृढ असेल तर स्वामींचा आशीर्वाद नक्कीच तुमची वाट उजळेल. शेवटी एकच, वेळ बदलेल, परिस्थिती बदलेल, पण तुमचा स्वामीवरील विश्वास कधीच डळमळू नये. जिथे श्रद्धा असते तिथे चमत्कार होतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला स्वामींचे विचार आवडत असेल तर स्वामी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.